हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं Dipali world and lifestyle अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर 11 वाजलेत बघा आणि आताच केस वगैरे धुतले तर विंचरून काढले. आणि आज अशी फजिती झालेली ना आमची, कारण की सकाळी बघितलं तर तेव्हा टाक्यांमध्ये वरती पाणी होतं आणि आता जे आहे तर दोन्ही 1500 लिटरची टाकी आहेत समजा, 1000 आणि एक 500ची, तर दोन्ही टाक्या रिकाम्या झाल्या आहेत. कसं काय काय माहिती. आणि त्यातल्या त्यात आहे ना तर लाईट गेली आणि लाईट गेली तर फक्त विदित माझी आणि त्याच्या पप्पाची आंघोळ झाली, विराजची आंघोळ बाकी आहे आणि कपडे वगैरे पण बाकी, बरेच कामं पण बाकी घरातले. आणि ऐन वेळेवर मला जे आहे ना तर आज जायचं आहे लग्नाला गावाकडे, तर त्याच्यासाठी म्हटलं चला पटपट कामं करून घेऊ, पण ते लाईट गेल्यामुळे ना कोणतेच कामं होत नाही. पाणी नसलं की कसं काम होणार आहे, त्याच्यामुळे ना तर सगळे कामं पडलेत. आज मला इतकी चीड येते ना, असं वाटतंय की लक्ष ठेवलं असतं सकाळी लवकर, तर म्हणजे माहीत पण नव्हतं आज लाईट जाणार आहे. आज शुक्रवार आहे, तर आता एका जणांनी सांगितलं मेसेजवर की 12पर्यंत लाईट येईल, पण आता 12ला आली तर ठीक, कारण की मग बाकीचं कसं आवरणार आहे, कारण मला अजून केस सेट करायचे आहेत आणि मग रेडी होऊन इथूनच जाणार आहे. संध्याकाळचं लग्न आहे, म्हणजे 3-4 वाजता जाणार आहे, पण मग तरी पण कसं आहे की सगळं व्यवस्थित आवरलेलं असलं की मग चांगलं पण वाटतं. तर म्हटलं चला आता, तर आता बघते लाईटची वाट आणि लाईट आली की त्यानंतर पुढचा जो व्लॉग आहे ना तर तो कंटिन्यू करते. तर आत्ता जे आहे तर लाईट वगैरे जे आहे तर आली, भरपूर वेळ वाट बघितली तेव्हा कुठे लाईट आली आहे 1:30 वाजता आणि 2:15 होऊन गेलेत आता. तर बाकीचे कामं तर पटपट घरातले आवरून घेतलेत. वाजू नको बेटा, घरातले कामं जे आहे तर करून घेतले, सॉरी. पण अजून याची पप्पा जे आहे तर विराजचे तर ते अजून आलेले नाहीत ऑफिसवरून, ते आले की मग पटकन रेडी होणार आहे आणि मग रेडी झालं की त्यानंतर जे आहे तर मग निघायचं आहे. आई आणि पप्पा देखील येणार आहे, तर ते इकडूनच येणार आणि आम्ही सगळे सोबत जाणार आहे. तर पटकन जे आहे तर आता अगोदर विराज आणि विदितची तयारी करून घेते आणि त्यानंतर मग मी पण रेडी होणार आहे. तर मी काय घालणार आहे तर ते तुमच्यासोबतच जे आहे तर थोड्या वेळाने नक्की शेअर करेल. तर मी जे आहे तर आता मस्त अशी रेडी झालेली आहे आणि सगळेच जण आहे ना तर रेडी झालेले आहेत. तिकडे विदित आहे आणि त्या साईडला त्याचे पप्पा पण रेडी झालेले आहेत. आणि आता जे आहे तर 4 वाजले तर आम्ही निघालो आहे आता. तर कसं वाटतोय लुक हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि विराजनी पण जे आहे तर आज मस्त असा कुर्ता पायजमा घातलाय. तर चला आता पुढचा व्लॉग तिकडे गेल्यावर कंटिन्यू करते. मम्मी काय तर गेल्यावर अगोदर जे आहे तर पंगत वगैरे बसलेली होती, तर अगोदर सगळ्यांनी जेवण वगैरे करून घेतलं, कारण नंतर आम्हाला लगेच निघायचं होतं लग्न लागल्यावर. आणि ओपन मंडप असल्यामुळे लग्न जरा उशिराच लागतं, तर आणि उशिराच लागलेलं होतं. आणि नंतर झाली ती नवरदेव नवरीची एंट्री. तर एंट्री वगैरे जे आहे ना तर दोघांची खूप छान अशी झाली. आणि बाहेर पण त्यांना जे आहे तर रथ वगैरे जो आहे तर तो लावलेला होता, तर सगळ्यांनी एन्जॉय केलं मस्त. आणि त्यानंतर तुम्ही जे आहे तर आता नवरदेव नवरीची एंट्री बघू शकता. काय ना कॉपीराईट येईल सॉन्गला, त्यामुळे मी जे आहे तर सॉन्ग कट करून घेतलेलं आहे. पण इतकं छान वाटत होतं ना बघायला आणि खूप छान वाटतं. कोणाचं पण एक आनंदाचा क्षण असतो, कारण की दोन जीवे आहेत तर ते एकत्र येणार असतात. तर त्यामुळे जे आहे तर मुलीसाठी सुद्धा एक हे असतं की तिची नवीन आपण म्हणू शकतो की एक काय म्हणू शकतो आपण आता, हां, नवीन एक प्रवास जो आहे तर तो सुरू होणार असतो. तर त्यासाठी जे आहे तर दोघांना भरपूर जणांनी जे आहे तर शुभेच्छा वगैरे दिल्या. आणि <clears throat> पब्लिक पण तुम्ही बघू शकता. खरं तर हवा वगैरे एवढी सुटलेली होती ना, तर सगळ्यांना वाटत होतं की पाऊस वगैरे येईल, पण पाऊस वगैरे जो आहे तर तो काही आला नाही.
अतिशय मंगलमय आणि नेत्रदीपक अशा वातावरणामध्ये राजुरेश्वराच्या पायथ्याशी तुमच्या आमच्या सर्वांच्या शुभेच्छांनी आणि.
ते चांगलं झालं, कारण की कुणाचंही लग्नाचं आहे ना तर हा आनंदाचा क्षण असतो ना, अशा याच्यामध्ये असं काही विघ्न आलं ना की मी नकोसं वाटतं. आणि त्यानंतर जे आहे तर सगळ्यांचे महाराष्ट्राचे आराध्य दैवत जे आहे तर छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचं जे आहे तर त्यांना मानवंदना दिली इथे. पुष्पहार जो आहे तर तो त्यांना अर्पण केला आणि त्याचेच फोटोग्राफ्स वगैरे जे आहे तर ते घेतले त्यांनी. आमच्या इथे जे आहे तर कुठलंही लग्न असलं की अगोदर छत्रपती महाराजांना, शिवाजी महाराजांना जे आहे तर मानवंदना दिली जाते लग्नामध्ये सगळ्यात अगोदर. आणि जे आपले मोठे घरातले असतात, तर कोणी वारलेलं वगैरे असेल तर त्यांना देखील जे आहे तर पुष्पहार वगैरे अर्पण करून जे आहे तर त्यांना सन्मान दिला जातो. आणि त्यानंतर मग पुढचं जे आहे तर लग्नाची प्रोसेस सुरू होते. तर इथे दोघंजणं आता ते आहे तर बसलेत, कारण की आता जे आहे तर सत्कार समारंभ हा प्रत्येक लग्नामध्ये असतो. तर इथे देखील जे आहे तर सत्कार समारंभ जो आहे तर तो चालू होता आणि सत्कार समारंभ झाला. आणि मग नंतर जे आहे तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. विधी इतका गुंग झालेला होता खेळण्यामध्ये, त्याला नवीन मित्रमैत्रिणी भेटले, तर तो साईडला बघा कसं मस्तपैकी एन्जॉय करतोय त्याचं त्याचं एकटंच. आणि आम्ही इकडे थोडंसं लांब बसलेलो होतो, पण त्याचं काहीतरी कुटाण्याचे कामं जे आहे तर ते देखील चालू होते, कारण की तो फर्स्ट टाईमच म्हणजे सेकंड टाईमच लग्नाला आलेला आहे. त्याचं काही तो झाल्यापासून एवढे लग्न कार्य वगैरे मी कुठं बाहेर गेली नाही. त्याचं एन्जॉय करून झालं. त्यानंतर जे आहे तर दोघांनी मस्तपैकी वरमाला वगैरे जे आहे तर त्या आता टाकून घेणार आहे. तर लग्न हे खूप छान पद्धतीने पार पडलं. मला जास्त मोठा व्लॉग शूट करता नाही आला.
कारण की व्लॉग शूट करायचं म्हटलं सगळे पाहुणे वगैरे भेटतात, तर कोणाला कॅमेऱ्यामध्ये यायला आवडतं नाही आवडतं, त्यामुळे मी जास्त काही शूट केलं नाही. जेवढं काही शूट केलेलं आहे तर ते तुमच्यासोबत जे आहे तर तिथे शेअर केलेलंच आहे मी. आणि ते दोघं जे आहेत तर नवरदेव नवरी एकमेकांना वरमाला जे आहे तर ते घालून घेत आहे. आणि वरमाला घातल्यानंतर जे आहे तर बाकीचा जो व्लॉग आहे ना तर तो छोटासाच झाला. तर चला आजचा व्लॉग तो आहे तर इथे संपवते. भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये.